याच्या मागच्या लाईनीत आहे का? तू ये, तू ये रे बेटा. थांबा थांबा, हे काम नाही देत. हो. हे काम नाही देत आपल्याला. एखाद पोरीने यावं बेटा. ये बेटा, तू ये, ये बाई ये. हा, ये बेटा ये का. हा, माईक धर, माईक मध्ये बोल. थांबा, गडबड करायची नाही बाबा. हा हा, सांग बाई, बाबांची जयंती कधी असते? नाही, ते मग सांगतेच परिचय आपला. बाबाची जयंती कधी असते सांग. सांग बाई, बाबाची जयंती कधी असते? हा, सांग बाई. हे बोलते की नाही बोलते? बाबाची जयंती, बरं जाऊ दे, बाबाची जयंती येते का? चर्चा बैठक कोणत्या दिवशी राहते? रविवारी राहते का? रविवारी राहते का? टाळ्या वाजवा हिच्यासाठी. माईकवर बोलली. हा, माईकवर बोल. हा, रविवारी ऐकू आला बाई म्हणजे. पण तू माईक मध्येच बोल आता. तुला जो विचारीन माईक मध्येच बोल. तू कोण्या वर्गात आहेस? तुझं नाव सांग एक वेळा. टाळ्या वाजवा एक वेळा हिच्यासाठी, रक्षासाठी. बाई घाबरायचं नाही. देशाची राष्ट्रपती महिला आहे ना, बाई आहे ना, तूही बाई होणार आहेस, महिला आहेस. आता तरुण पोरगी आहे, म्हणजे तरुण म्हणजे आता बालवयात आहेस. तुला एकच माया प्रश्न आहे बाई, सांग. वडाच्या झाडाले आंबे लागले होते, आंबा वरून खाली पडला. एक होता आंधळा, एक होता बहिरा. एक होता आंधळा, डोळ्यानं दिसत नव्हता. एक होता बहिरा, ज्याला ऐकू येत नव्हता. एक होता अपाईज, ज्याला चालता येत नव्हता. तर आंबा सगळ्यात पहिले कोण उचलेल? बहिरा, अपाईज की मग समजा ज्याला डोळ्याने दिसत नव्हता तो? थांबा ना जी, तुम्ही काय, थांबा, गडबड नका करू. सांग बाई, बहिरा उचलल, आंधळा उचलल की अपाईज उचलेल, ज्याला चालता येत नाही? सांग. बोल ना, बोल ना, तुझ्या बोलण्याचीच तर वाट आहे बाई. सांग, मग समोर जाऊ आपण. सांग, आंबा उचलेल कोण? बहिरा, आंधळा की अपाईज? माईक मध्ये बोल. बहिरा. टाळ्या वाजवा. ओ बाई, वडाच्या झाडाने कधी आंबे लागताना पाहिलीस का? तू घाबरूच नको. हो. घाबरूच नको बाई. तुले मी कन्फ्यूज करत होतो. काय करत होतो? कन्फ्यूज करत होतो. मी पाहत होतो बॅटरी आपल्याच अंडरटेकिंग मध्ये आहे का, क्योंकि जैसे मोबाइल को चलाने के लिए सिम की जरूरत है, रुमाल आहे का? जैसे मोबाइल को चलाने के लिए सिम की जरूरत है, वैसे मानव धर्म को चलाने के लिए मेरे महान त्यागी बाबा जुमदेव जी की जरूरत है. टाळ्या वाजवा बाबासाठी.
एवढी कीर्ती केली हो बाई बाबानं.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे महात्यागी आए. सजा दो घर को गुलशन सा, मेरे महात्यागी आए. लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे महात्यागी आए. सजा दो घर को गुलशन सा, मेरे महात्यागी आए.